पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर वाहतूक कोंडी झाली. इयर एंडिंगमुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अनेक जण पुण्याच्या दिशेनं निघालेत आणि त्याच वेळेला मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी झाली.
काय तुला आता फुल मिळाले.
कालही अशीच परिस्थिती मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर होती आणि आजही तीच परिस्थिती आहे.
विकेंडमुळे एक्सप्रेस हायवे जाम.
हा संपूर्ण आठवडाभर असंच काहीसं चित्र मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर दिसणार आहे, कारण इयर एंडमुळे फिरायला जाण्यासाठी म्हणून मुंबईकर घराबाहेर पडलेत आणि त्याचा परिणाम हा मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर होतोय. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या मार्गावर झाली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, साधारण किती वेळ लागू शकतो ही वाहतूक कोंडी सुटायला, की मग ही परिस्थिती अशीच राहणार आहे?
खरं पाहिलं तर ही जी परिस्थिती आहे कालही अशीच होती, आजही अशीच आहे. याचं मुख्य कारण म्हणजे वर्षाअखेर आहे, नाताळच्या सुट्ट्या आणि सलग आलेल्या सुट्ट्या पाहता मुंबईकर जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती मुंबईच्या बाहेर जे थंड हवेचे ठिकाण आहे, लोणावळा असेल किंवा माथेरान या
काय तुला आता फुल मिळाले.
होय.
परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ही ट्रॅफिकची जी कोंडी जी आहे ते आपल्याला ट्रॅफिक जे आहे ते मोठ्या
विकेंडमुळे एक्सप्रेस हायवे जाम.
ठीक
प्रमाणावर दिसून येते. आणि साधारण जवळपास एक 15 मिनिटाचं जे अंतर असेल ते पूर्ण करण्यासाठी जवळपास तासभर तरी लागत असल्याचं, ट्रॅफिकमध्ये अडकत असल्याचं दिसून आलंय.
ठीक ठीक
त्यामुळे प्रवासी जे आहे ते त्रस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे.
ठीक. धन्यवाद विशाल संपूर्ण माहितीसाठी.